पुणे शहरात अनेक इमारती आणि असे वाडे आहेत जे वाडे मोडकळीस आलेले आहेत. या इमारतींना अनेकदा नोटिसा देऊन सुद्धा याची डागडुजी केली जात नाही आणि मग अचानकपणे कधीतरी या इमारती कोसळण्याच्या घटना सर्रास पाहायला मिळतात. अशीच एक घटना पुण्यातल्या कॅम्प परिसरामध्ये घडली आहे. याच इमारतीच्या बाहेर मी आत्ता उभी आहे. तुम्ही जर माझ्या मागे पाहिलं तर पुण्यातल्या कॅम्प परिसरामध्ये शरबतवाला चौक नावाचा जो चौक आहे त्या चौकातच ही इमारत आहे. या चौकात हॉटेल साहिल नावाचं एक मोठं हॉटेल आहे. या हॉटेलच्या बाजूलाच ही इमारत आहे. ही इमारत जवळपास साडेचार वाजण्याच्या सुमारास कोसळली. खूप मोठा आवाज झाला. आवाज झाल्याच्या नंतर हॉटेलमधले वेटर्स आणि जे कोणी ग्राहक होते त्या त्यांनी बाहेर येऊन पाहिल्याच्या नंतर त्यांना कळलं की ही इमारत कोसळलेली आहे. आत्ता जितक्या प्रमाणात इमारत कोसळलेली दिसतीये तेवढ्या प्रमाणात खरं तर कोसळलेली नव्हती. इमारतीचा काही भाग हा पडलेला होता, मात्र काही भाग लाकडाचा जो काही साचा आहे तो तसाच लटकत होता. प्रसंगावधान दाखवत तात्काळ पोलीस या ठिकाणी दाखल झाले. त्याचबरोबर अग्निशमन दलाचे अधिकारी सुद्धा तात्काळ या ठिकाणी दाखल झाले आणि त्यांनी जो भाग लटकत होता तो भाग आतल्या आतच पाडला. आत्ता जो लाकडाचा ढाचा दिसतोय हा सगळाच ढाचा त्यांनी आतल्या बाजूला पाडला, जेणेकरून रस्त्यावर ते पडून कुठल्याही प्रकारची दुर्घटना होणार नाही, ट्रॅफिकला अडथळा निर्माण होणार नाही. ज्यावेळी ही दुर्घटना घडली त्यावेळी या ठिकाणी एक इनोव्हा गाडी आणि दोन तीन टू व्हीलर्स पार्क केलेल्या होत्या, त्यांचं सुद्धा काही प्रमाणात नुकसान झालंय. इनोव्हाचं बोनेट जे आहे ते मोठ्या प्रमाणात दबलं गेल्याचं या घटनेमध्ये दिसून आलेलं आहे. या सगळ्याच गाड्या गाड्यानंतर अग्निशमन दलाच्या जवानांनी तात्काळ राडारोडा बाजूला सरून बाहेर काढल्या. आता या सगळ्या गाड्या दुरुस्तीसाठी पाठवण्यात आलेल्या आहेत. मात्र ही सगळी घटना घडताना कुणीही प्रत्यक्षदर्शी या ठिकाणी नव्हते. ही घटना नेमकी कशी घडली हे कोणालाही माहीत नाही. मात्र अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार या इमारतीला नोटीस सुद्धा बजावण्यात आलेली होती. इमारत ही इमारत ही धोकादायक असून कुठलाही धोका कुणाच्या जीवितास होऊ नये त्या दृष्टिकोनातून डागडुजी करण्यात यावी असं अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांनी याआधी सुद्धा बजावलेलं होतं. मात्र तरी सुद्धा या इमारतीमध्ये खरं तर कुणीही राहायला नव्हतं आणि कुणीच वास्तव्यास नसल्यामुळे जवळच राहत असलेल्या मालकांनी सुद्धा याची दखल घेतली नाही आणि वेळेत डागडुजी न केल्यामुळे खरं तर ही इमारत कोसळली. या इमारतीची मालकी एका महिलेकडे आहे, ज्येष्ठ महिला आहे ही, ती सुद्धा जवळच राहते. मात्र डागडुजी न केल्यामुळे खरं तर ही घटना घडली. या ठिकाणी हॉटेलमध्ये काही जे ग्राहक आले होते त्यांच्या गाड्या लावलेल्या होत्या आणि त्यांच्या गाडीचं सुद्धा नुकसान झालंय. ते स्वतः माझ्या बरोबर आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की नेमकं किती नुकसान झालं, काय झालं होतं नेमकं आणि तुम्हाला कधी कळलं की इमारत कोसळली,
ॲक्च्युली मॅडम, मी आतमध्ये साहिल हॉटेलमध्ये जेवण करत असताना असा खूप मोठा असा भयंकर आवाज आला आणि आवाज आल्या आल्या आम्ही डायरेक्टली बाहेर आलो. बाहेर आलो तर बिल्डिंग कोसळलेली खाली आणि त्यामध्ये माझी टू व्हीलर होती. टू व्हीलरचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे त्यामध्ये.
किती पडली होती त्यावेळेस इमारत ही
त्यामुळे पूर्णपणे पडलेले, काही राहिलेलंच नाही. एवढं एव जेवढं दिसते ना तेवढं फक्त थोडं राहिलेलं होतं, त्यावरचं फक्त पडायचं.
आणि किती गाड्या होत्या त्यावेळेस?
ॲक्च्युली एक फोर व्हीलर होती, बाकी दोन तीन टू व्हीलर होते.
या सगळ्याच गाड्यांचं नुकसान झालं
हा, नुकसान झालेलं आहे, खूप नुकसान झालं आहे. माझ्या तर गाडीचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे मॅडम यामध्ये.
आणि मग त्यानंतर अग्निशमन दलाचे अधिकारी यावेळी अ, किती वेळात पोहोचले होते?
अ, एक दहा ते पंधरा मिनटात त्यावेळेत अग्निशामन दलाचे पदाधिकारी वगैरे आणि पोलीस वगैरे आले होते.
मग त्या सगळ्यांनी मदत केली हा राडारोडा बाजूला घ्यायला.
हो, त्यांनी मदत वगैरे केली थोड्या वेळाने मग आल्यानंतर.
नक्कीच आपण बघतोय की अ, गाडीचे मालक आहेत ज्यांच्या गाडीचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. एक इनोव्हा होती, त्या गाडीचं सुद्धा खूप नुकसान झालंय. आणि खरं तर असे अनेक इमारती, असे अनेक अ, वाडे पुण्यामध्ये आहेत जे आता मोडकळीस आलेले आहेत. अनेक दिवसांपासून कुठलीही डागडुजी केलेली नाहीये. मात्र या सगळ्याच अशा वाड्यांना, इमारतींना वेळोवेळी नोटिसा बजावल्या जातात, तात्काळ पाडण्यात यावे किंवा जे कोणी मालक असतील त्यांनी त्याची जबाबदारी घेऊन त्याचं काम करावं असं सांगितलं जातं. मात्र या नोटिसींना गांभीर्याने घेतलं जात नाही आणि त्यामुळे खरं तर अशा प्रकारच्या दुर्घटना घडतात. पुण्यात सध्या गणेशोत्सवाचा काळ चालू आहे. खूप मोठ्या संख्येने बाहेरचे नागरिक सुद्धा पुण्यात आलेले आहेत. सायंकाळच्या सुमारास गणपती बघण्यासाठी बाहेर पडणाऱ्या नागरिकांची संख्या खूप मोठी आहे. सुदैवाने ही सगळी घटना दुपारच्या सुमारास घडली, ज्यावेळी इथे कुणीही नव्हतं, त्यामुळे कुठल्याही प्रकारची जीवितहानी सुदैवाने यामध्ये झालेली नाहीये. मात्र जर ही घटना संध्याकाळच्या वेळेस घडली असती तर मात्र मोठ्या प्रमाणात जीवितहानी झाली असती, जी जीवितहानी अग्निशमन दलाच्या प्रसंगावधानामुळे आता टळलेली आहे. मात्र अशा प्रकारच्या गंभीर परिस्थितीमध्ये आत्ताही उभ्या असलेल्या वाड्यांचा आणि इमारतींचा प्रश्न पुण्यामध्ये दिवसेंदिवस गंभीर होत असलेला दिसून येतोय. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.